नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नक्की काय आहे ही आनंदाची बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी प्रथम लाडक्या बहिणी व इतर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण या चॅनलवरती नोकरीशी रिलेटेड, जॉबशी रिलेटेड अनेक माहिती आपल्याला पाहायला मिळते. तसेच पोलीस भरती व इतर फॉर्मशी रिलेटेड तुम्हाला कसं फॉर्म भरायचा याच्याशी रिलेटेड सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती भेटते. तर त्वरित सबस्क्राईब करून टाका. चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजना याच्यामध्ये वेबसाईट सुरू झालेली आहे. आपण जरी सर्च केले तर तुम्हाला लगेच वेबसाईट ओपन होईल. याआधी वेबसाईट ओपन होत नव्हती, आता वेबसाईट ओपन होत आहे, म्हणजेच वेबसाईट सुरू झाली आहे. यामध्ये काही महत्त्वाचे बदल देखील आहेत. नवीन फॉर्म सुरू झाले की नाही ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला ही योजना सुरू झाल्यापासून म्हणजे लाडक्या बहिणींना 1500 रुपये हप्ता सुरळीत पडत आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 10,500 रुपये पडलेले आहे. प्रत्येकी लाडक्या बहिणींना एवढे पैसे आलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींना पैसे आतापर्यंत आले नाही त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांचे काय जे बेसिक प्रॉब्लेम असतील ते आपण सविस्तर सोडवण्याचे काम करू. तर पहा, लाडकी बहीण योजना अत्यंत इम्पॉर्टंट महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पहा, सर्वप्रथम लाडकी बहीण योजना यामध्ये वेबसाईट सुरू झालेली आहे. ही एक आनंदाची बातमी आपल्याला पाहायला मिळते. मग नवीन अर्ज सुरू झालेत की नाही हे देखील आपण डायरेक्ट प्रॅक्टिकलच समजून घेऊयात. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला क्रोम व इतरत्र तुमचे जे ब्राउझर असतील ते ओपन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना म्हणजे .maharashtra.government.in signing page open करायचं आहे. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन पेज पाहायला मिळेल. लॉग इन पेज पाहायला मिळेल इथे तुम्हाला. पहा, मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. लॉग इन पेज पाहायला मिळाल्यानंतर आपल्याला इथं मोबाईल नंबर व पासवर्ड टाकायचा आहे. ज्यांनी याच्या आधी अकाउंट बनवला असेल त्यांना माहीतच असेल. लॉग इन ID password वगैरे टाकून तुम्हाला इथे जो कॅप्चा येईल तो कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे. हा मोठा कॅप्चा इथं आपल्याला फिल करून घ्यायचा आहे. नंतर लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. जर पासवर्ड विसरला असाल तर इथे क्लिक करून तुमचा पासवर्ड रिकवर देखील करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, ही वेबसाईट तर चालू झाली, पाहू शकता मी रिफ्रेश केलं तरी अगदी सुरळीतपणे ही वेबसाईट चालू शकते. परंतु मित्रांनो किंवा माझ्या माता भगिनी ज्या असतील त्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लाडकी बहीण वेबसाईट जी सुरू झाली आहे परंतु याच्यामध्ये नवीन अर्ज सुरू झालेत का? तर पहा, नवीन अर्ज सुरू होण्यासाठी आपल्याला इथे या जागी क्रिएट न्यू अकाउंट असं ऑप्शन यायला पाहिजे, परंतु ते ऑप्शन अजून आलेलं नाही, म्हणून त्याची देखील आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आत्ता नुसतीच वेबसाईट सुरू करून दिलेली आहे सरकारने. यापुढे लवकरच क्रिएट न्यू अकाउंट ही वेबसाईट म्हणजे ऑप्शन देखील लवकरात लवकर येऊ शकतो आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. या व्यतिरिक्त तुमच्या काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुम्हाला जरूर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.